नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण स्टिकच्या मदतीने एक इंग्रजी शब्द तयार केलेला आहे. बघा, किंग हा तो शब्द आहे बघा. तर हा जो किंग शब्द आहे तो आजच्या खेळामध्ये आपल्याला काय करायचा आहे, बदलून दाखवायचा आहे. तर हा शब्द बदलत असताना आपल्याला काय करायचं आहे, या शब्दामधल्या कोणत्याही तीन स्टिक उचलून कोणत्याही दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात आणि त्याबरोबरच वरची एक शिल्लक स्टिक दिलेली आहे बघा, ती स्टिकसुद्धा तुम्हाला काय करायची, वापरायची आणि एक नवीन शब्द, एक वेगळा शब्द तुम्हाला काय करायचा आहे आजच्या खेळामध्ये तयार करून दाखवायचा आहे. तर समजलं सर्वांना काय करायचं, काय करायचंय, त्या शब्दामधल्या तीन स्टिक उचलून दुसरीकडे ठेवायच्यात, म्हणजे त्यांची जागा बदलायची आणि वरची जी एक शिल्लक स्टिक आहे बघा, ही, ही दिसते का, ती स्टिकसुद्धा तुम्हाला वापरायची आणि एक वेगळा आणि एक नवीन शब्द तुम्हाला आजच्या खेळामध्ये तयार करायचा आहे.
हो.
तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी वर्गातील सर्व विद्यार्थी इथं सज्ज आहेत बघा. तर सर्वात आधी समरतकर प्रयत्न करून पाहणार आहेत. चल बरं समरतकर, बघू आपण आता समरतकर कोणत्या स्टिक उचलतोय आणि कुठे ठेवतोय. समरतकरने दोन स्टिक उचलल्या बघा, कुठे ठेवतोय बघू आपण आता. अजून दोन स्टिक राहिल्यात समरतकर, वरची एक आणि शब्दातली एक. बघा, समरतकरने वरची स्टिक सुद्धा घेतली. आता एक स्टिक राहिली समरतकर, ती सुद्धा समरतकरने घेतली. बघा, चारही स्टिक झाल्यात. कोणता शब्द तयार झाला रे समरतकर, कोणता झालाय? कोणता शब्द तयार झाला नाही, की नाही? बरं, काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना करून ठेव बरं. बघा, यानंतर प्रयत्न करून पाहण्यासाठी येतोय सोहम. तर सोहम बघू आता आपण काय करतोय. चल सोहम. बघा, सोहमने दोन स्टिक घेतल्यात. अजून ती एक शिल्लक स्टिक सुद्धा उचलली सोहमने. अजून एक स्टिक राहिली सोहमची. सर्व स्टिक उचलल्यात. सोहम, कोणता शब्द तयार झाला रे? कोणता इंग्रजी शब्द तयार झालाय? K I N E V झालाय, आहे का नाही? तर असा कोणता इंग्रजी शब्द आहे का? नाही. बघा, सोहमने छान केलंय, पण असा कोणता इंग्रजी शब्द नाही. काही हरकत नाही, पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव बरं. यानंतर बघा, पुढचा विद्यार्थी आहे यशपाल. तर यशपाल बघू आता आपण कोणत्या स्टिक उचलतोय. यशपालने एक घेतली.
दुसरी सुद्धा यशपालनी बघा, तिसरी सुद्धा हे घेतली आता. आता एक राहिली ना फक्त यशपाल. काय करायला लागलास? किती उचललं? काय झालं, जमा ना? बरं चालतंय, काही हरकत नाही. यानंतर बघा आता पुढचा विद्यार्थी आहे अथर्व. तर अथर्व बघू आपण आता काय करतोय. अथर्व कोणत्या बी तीन स्टिक उचलायच्यात तुला शब्दामधल्या आणि बाहेरची शिल्लक ती सुद्धा घ्यायची आहे. तर अथर्वने एक स्टिक हलवली, दुसरी सुद्धा हलवली बघा. आता तिसरी म्हणजे ती बाहेरची उचलली अथर्वने, ती कुठं ठेवतोय बघू आपण आता. हा काय म्हणला? होत नाही, बरं काय हरकत नाही. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव अथर्व. अथर्वने सुद्धा छान प्रयत्न केला. पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता संस्कृती. तर संस्कृती बघू आपण आता कोणत्या तीन स्टिक उचलतीये. संस्कृतीने दोन उचलल्या आणि तिसरी सुद्धा उचलली आणि चौथी तुला ती घ्यायची. शाबास, हा बरोबर आहे. बघा बघा कुठं ठेवतीये. कोणता शब्द तयार झालाय संस्कृती? के एन ओ एन. हा असा कोणता शब्द आहे का बरं? नाही. बघा संस्कृतीने अक्षर बरोबर केलेत पण शब्द तसा इंग्रजीमध्ये कोणताही नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता रितिका. तर रितिका बघू आपण आता काय करतीये. शब्दामधल्या तीन स्टिक उचलायच्यात आणि बाहेरची एक, अशा एकूण चार स्टिकचा हा खेळ आहे बघा. तर रितिकाने एक उचलली, रितिकाने दुसरी सुद्धा उचलली. अजून दोन राहिल्यात बरं का, बाहेरची एक आणि शब्दामधली एक. बरं तिसरी सुद्धा उचलली, आता एक राहिली रितिका आणि चौथी सुद्धा उचलली. कोणता शब्द तयार झाला रितिका? बी झालं, इकडे एन झाले, पण मधला कोणता अक्षर ते काही समजाना झालंय. शेवटचा आय आहे, आहे का नाही? पण असा शब्द कोणता इंग्रजीमध्ये नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव रितिका.
बघा आता पुढची विद्यार्थिनी रुपाली. तर रुपालीने एक स्टिक उचलली आणि राहिलेल्या तीन सुद्धा उचलल्या.
एक स्टिक कमी पडायली.
काय व्हायलंय?
स्टिक कमी पडायली.
कशाला कमी पडायली?
नो बनायला.
नो तयार करायला एक स्टिक कमी पडायली. बरं, काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे. तिला नो हा शब्द तयार करायचा होता पण त्याला एक स्टिक कमी पडायली. पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता साक्षी. तर साक्षी बघू आपण आता कशा प्रकारे स्टिक उचलून ठेवतीये. साक्षी थोडंसं ऑब्झर्वेशन करतीये. बघा साक्षीनं एक स्टिक उचलली. आता बाहेरच्या सकट तीन स्टिक राहिल्या बरं का साक्षी, शब्दामधल्या दोन आणि बाहेरची एक. बघू आपण आता साक्षी कुठं कुठं कशा कशा स्टिक ठेवतीये. तर साक्षी थोडासा विचार करतीये. साक्षीने दोन स्टिक उचलल्यात अजून. बघू आता आपण कुठे ठेवतीये. बरं बघा साक्षी ठेवतीये स्टिक एक एक. अजून एक स्टिक राहिली तरी सुद्धा. अजून एक स्टिक राहिली बघ साक्षी, कुठं ठेवशील आता? कुठं ठेवतीये बघ बरं आता साक्षी.
एक स्टिक कमी पडली.
एक स्टिक कमी पडली. कशासाठी कमी पडली? काय शब्द तयार करायचा होता तुला? कोणता? बरं कुठं ठेवायचे होते सांग बरं.
हे हे
पण शब्द काय तयार करायचा होता?
नाव.
नाव.
हां.
नाव कुठं तयार होईल? बरं काय हरकत नाही, छान प्रयत्न होता साक्षीचा. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी अनुजा. तर अनुजा बघू आता आपण काय करतीये, कोणत्या स्टिक उचलतीये आणि कशा प्रकारे कुठे ठेवतीये. तर अनुजाने दोन स्टिक सोबतच उचलल्यात आणि पहिल्या अक्षराला जोडल्यात. किती स्टिक हलवल्या अनु अनुजा तू ते आत्ता? त्यातली आता केवळ एकच सरकवायची बरं का, इतक्या नाही घ्यायच्या. बरं तिसरी घेतली आता, अजून एक राहिली शब्दातली फक्त.
काय बी I A जी असा कोणता शब्द आहे का इंग्रजीमध्ये अनुजा? नाही, पण प्रयत्न छान होता. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे भाग्यश्री. तर भाग्यश्री बघू आता आपण काय करते. भाग्यश्री या शब्दामधल्या तीन स्टिक घ्यायच्यात आणि शिल्लक एक स्टिक घ्यायची हा, आणि त्याच्यापासून वेगळा शब्द तयार करायचा आहे. तर भाग्यश्रीने एक स्टिक उचलली बघा, दुसऱ्या दोन स्टिक सुद्धा उचलल्यात भाग्यश्रीने आणि एक शेवटची स्टिक सुद्धा भाग्यश्रीने घेतली आहे. भाग्यश्री कोणता नो शब्द तयार करायचा होता ना तुला, पण होतोय का? काय होतंय, एक स्टिक कमी पडते.
कमी पडली.
बघा छान प्रयत्न आहे भाग्यश्रीचा सुद्धा, काही हरकत नाही. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. बघा इथं सर्वांनी एक एक प्रयत्न केलेला आहे, पण कुणालाही या शब्दाचा वेगळा शब्द तयार करता आला नाही. तर मी करून दाखवू का मग? का अजून तुम्हाला कुणाला करून दाखवायचा आहे? नाही ना? चालतंय, आता मी करून दाखवतो हा. तर बघा या शब्दामधल्या कोणत्याही तीन स्टिक मी काय करणार आहे, हलवणार आहे, म्हणजे त्यांची जागा बदलणार आहे आणि सोबत ह्या स्टिकचा सुद्धा वापर करून वेगळा शब्द तयार करणार आहे. बघा तर बघा पहिली स्टिक मी ही हलवली, दुसरी ही घेतली आहे बघा, तिसरी ही घेतली आहे आणि ही एक्स्ट्रा स्टिक आहे ती इथं ठेवली. एस I N G म्हणजे सिंग हा शब्द काय झाला आहे, तयार झाला आहे बघा. तर मंडळी हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.